मिनिट, जर तो शेतकरी सांगत असेल, एवढी लोक जर त्यांची व्यथा मांडत असतील, तर मला हे सांगायचं की तुम्ही त्या मालक आहात. तुमचा जर दुकानदार तिथे चुकीचा वागत असेल आणि तो व्हिडिओ आजचा आहे का कालचा आहे, चोरी कधीही करो पण चोराने चोरी केलेली आहे, मग त्यावेळी भाव काय होता? एक मिनिट, ठीक आहे, आताच्या वेळी त्यांनी व्हिडिओ नसेल काढला, आम्ही जर व्हिडिओ नाही काढला तर तुमचे कॅमेरे त्या दिवशी जर चालू असतील तर तुम्ही सांगाल की शिक्षा भोगायला मी तयार आहे.
साहेब, मी काय बोललो त्या दिवशी, ऐका ना, ऐका ना, 22 तारखेला शेतकरी गेलेले आहे ना, बरोबर आहे ना?
तुम्ही तुमचे कॅमेरे दाखवा. हो.
हा बनाव त्यांचा 22 तारखेला आहे ना. 22 तारखेची मी तुम्हाला बुकं देतो, 21 तारखेची बुकं देतो, 20 तारखेची बुकं देतो, बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याचं नाव गाव लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना? तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करा.
काय व्हेरीफाय करायचं त्याच्यात?
तर 270 रुपयाच्या वर घेतलेत का?
हे बघा, ते धंदे ना, ऐका ऐका, तुम्ही इथं फक्त राजकारण केलं
आता याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काय सांगू शकतो सर?
आता साहेब, आता 270 चालले साहेब.
असेल. एक मिनिट, एक मिनिट बघा, एक मिनिट. तुम्ही ह्या डहाणूत राजकारण केलं असेल.
270च बोललोय मी, ते बोलतो
एक मिनिट थांबा, तुम्ही बोलू नका मध्ये. एक मिनिट थांबा. आम्ही अख्ख्या जिल्ह्यात भरून काम केलंय, जिल्ह्यात फिरून पावतीवर देताना 270च लिहिणार, देताना 290 घेणारे.
266.
ऐन्यामध्ये माझ्यासोबत घडलेला प्रकार आहे गेल्या वर्षी.
ऐन्यामधली नाही गोष्ट, मी माझी गोष्ट करतो, मी ऐन्यामधली गोष्ट नाही करत साहेब.
नाही नाही,
हे
त्याच्यात सर्वजण येतात सर.
तुमच्याकडे पण तेच असेल, तुमच्याकडे पण पावती द्यायला.
कोणाला? अहो शेतकरी, ऐका ना.
ऐका, तुम्ही लोकांचं जे शोषण करतात, लोकांना जे लुटतात ते फार हुशार असतात.
जेवढे दुकानदार आहेत
ती लोक काय, ऐका, रेशन
हो साहेब, ऐका ना,
त्याच्यामध्ये सर्वच दुकानदार येतात, एकच नाही.
दुकानदार पण हेच धंदे करतो, पावतीवर दाखवणार वेगळं, देणार वेगळं.
असं नाही ना साहेब, आम्ही 266 200, ऐका ना.